मित्र हो, प्रिव्हियस व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे माझा या साईडचा पाईपचं ओपनिंग इथं ब्रेक झालं होतं. त्यासाठी मी हा जो joiner आहे किंवा निप्पल जो आहे, हा joiner मी तो कट ब्रेक झालेला पोर्शन मी या पाईपचा कट केला आणि joiner इथे मी असेंबल केला, हा पाईप गरम करून. ओके, तर हे joiner असेंबल केलं होतं आणि त्यानंतरही पाणी गळत होतं इथून या दोन्हीमधून, का तर तेवढं प्रॉपरली फिक्स झालं नव्हतं हा पाईप आणि हा joiner. Okay, तर प्रॉपरली फिक्स झालं नव्हतं, त्यामुळे पाणी गळत होतं आणि परत हा joiner निघून पडला गरम करून बसवला असतानासुद्धा. तर त्यावरती मी एक सोल्युशन काढलं की ही क्लिप टाकली. ही 2.5 इंचाची क्लिप मी इथे हे दोन्ही गरम करून एकमेकामध्ये असेंबल केल्यानंतर ही ती 2.5 इंचाची क्लिप मी इथे फिक्स केली. ओके, आणि तरीही आणखी निसटाचे चान्सेस असू शकतात किंवा पाण्याचं लिकेज होऊ शकतं. त्यासाठी आणखी एक ऑप्शन मी केला, हा स्क्रू टाकला. तर खूप सारे शेतकरी हे स्क्रू पण टाकतात. ओके, का तर की हे निसटू नये म्हणून. तर स्क्रू, क्लिप आणि गरम करून ही joiner असेंबल करणं, तर ह्या गोष्टी आपण शेतामध्ये ज्यावेळेस असं जॉईनिंगची कंडिशन कुठे पण येईल तेव्हा आपण हे स्क्रूचा ऑप्शन यूज करू शकतो आणि क्लिपचं तर नॉर्मलच आहे, पण स्क्रूचं ऑप्शनही यूज करू शकतो फिक्सिंग करण्यासाठी आणि लिकेज अवॉइड करण्यासाठी. ही छोटीशी माहिती नवीन शेतकऱ्यांसाठी आणि एक्झिस्टिंग ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी. Thank you आणि धन्यवाद.